नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
शहरातील शिवाजी रोडवरील महाकाली मंदिरामागून जाणाऱ्या फरशी पुलाजवळ पांझरा नदीमध्ये मलनिसारण योजनेची पाईपलाईन विनापरवानगी टाकून नव्याने तयार करण्यात आलेला काँक्रीट रस्ता विनापरवानगी फोडला. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, महापालिकेतील अधिकारी व ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी शिवसेना उबाठाच्या वतीने देवपूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
बोला.
शिवसेनेच्या वतीने Dhule शहरामध्ये निकृष्ट कामांचा भंडाफोड केला जात आहे आणि त्याच माध्यमातून सावरकर पुतळ्या समोर जो रस्ता आहे चौपाटीजवळचा, तो निकृष्ट रस्ता 2 कोटी रुपये करण्यात आला 2 महिन्यापूर्वीच. परंतु त्या रस्त्याचे खडे बाहेर निघायला लागले. रस्ता अत्यंत निकृष्ट होता, खड्डे पडू लागले, भेगा पडू लागल्या आणि शिवसेनेने त्या ठिकाणी जाऊन आंदोलन केलं. त्या आंदोलनात घाबरून महानगरपालिका आयुक्त आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी एक कट रचला. तो असा की जलतरण तलाव याची अतिक्रमण काढण्याचं मान्य हायकोर्टाने आदेश काढले. आता ते जर जलतरण तलाव काढला असता तर त्या ठिकाणून आपल्याला ड्रेनेज पाईपलाईन घेता आली असती, परंतु ड्रेनेज पाईपलाईन ही नदी पात्र खोदून त्यामध्ये पाटबंधारे विभागाची कुठलीही परवानगी न घेता ती खोदण्यात आली आणि परत ती वर चढून हा जो 2 कोटीचा रस्ता होता हा पूर्ण उद्ध्वस्त करण्यात आला. त्या ठिकाणी मोठी चारी खोदण्यात आली, जेणेकरून त्या निकृष्ट रस्त्याच्या कामकाजाची.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.